अरे इतके एक सिन्सिअर मंत्री महाराष्ट्रात दुसरा कुठला सापडणार नाही. तुम्ही बसा, तुम्हाला कुटे साहेब हे ज्ञान महत्वाचं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी हा उद्योग जो झाला, एवढी काय घाई झालेली होती, म्हणजे एवढा फ्रॉडपणा यापूर्वी महाराष्ट्रानं कधी अनुभवलेला नाही. का पुरावे आहेत, मी तुम्हाला सांगतो. आणि नितीन गडकरी बिचारे तिथं 43% मायनस ते टेंडर देऊन बसलेत, मोकळे झाले. त्यांनाही दुःख वाटेल एखाद्या वेळी हे बघून, हे कारभार बघून.
नका.
त्यांचा विषय निघाला म्हणून
तुम्ही अर्थमंत्र्यांशी भांडायची सल्ला देऊ नका.
नाही, मी मागे घेतो, भांडू नका, गोड बोला.
मुद्दे दोन आणखीन वाढवा.
आज विधानसभेत Jayant Patil यांनी फडणवीस शिंदे सरकारचा चांगलाच टप्प्यात कार्यक्रम करत सभागृह गाजवलं. रस्ते घोटाळा, टेंडर घोटाळा, प्रत्येक गोष्टीत घोटाळा यावरून जयंत पाटलांनी चांगलाच खरपूस समाचार घेतला. तसेच सभागृहात मंत्री उपस्थित नव्हते म्हणून Jayant Patil चांगले संतापले देखील. Jayant Patil हे भाषणावेळी शिंदे फडणवीस यांना टोले लगावत होते, तेव्हा अध्यक्ष आणि आमदारांना देखील हसू आवरत नव्हता. भाषणाच्या शेवटी त्यांनी शिवरायांचे वंशज शिवेंद्रराजे यांना देखील टोला लगावला. त्यामुळे जयंत पाटलांचं हे भाषण चांगलंच गाजलं.
आपली सूचना लक्षात घेऊनच मी भाषण करेन.
नाही, आपल्याला वगळून.
अध्यक्ष महोदय, अलीकडं कुंभमेळा झाला, आता सिंहस्थ 28 महिन्यावर आलेला आहे आणि एवढं मोठं बजेट आणि त्यात सिंहस्थाला 1 रुपया पण दिलेला नाही. अध्यक्ष महोदय, त्या भागातले प्रतिनिधी म्हणून भुजबळ साहेब पूर्वी आम्ही मंत्रिमंडळात एकत्रित काम केलं, त्यावेळी सिंहस्थ मेळावा येण्याच्या आधी 3 वर्ष आधी याची तरतूद करून खर्च करून त्याच्यावर उत्तमपणानं काम झालं. म्हणजे सरकार या बाबतीत सिंहस्थ मेळाव्याबद्दल उदासीन आहे. आणि अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे. अध्यक्ष महोदय, आता सिंहस्थ कुंभमेळ्यात भाविकांना स्वच्छ पाण्यात स्नान करायला मिळावं म्हणून सांडपाणी प्रक्रियाची व्यवस्था वाढली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, आता नुसते प्रोजेक्ट सुरू झाले तर तिथल्या स्थानिक भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या आमदारांचा त्या प्रकल्पावर लक्ष अतिशय आस्थेने आहे, त्याबद्दल माझी काय हे नाही, पण त्यावर एवढं लक्ष आहे की हा प्रकल्प टेंडर काढायला देखील बऱ्याच आव्हानांना या प्रकल्पाला तोंड द्यावं लागेल असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, या आधी माझ्या आधी उल्लेख झाला, ओबीसी महामंडळाला फक्त 6 कोटी रुपये दिले. अध्यक्ष महोदय, ओबीसी महामंडळाला दुसऱ्या महामंडळांना जर दिलेले 5 कोटी रुपये, तर अध्यक्ष महोदय 5 कोटी रुपयात ओबीसी महामंडळाला बोळवण करण्याचं काम ज्या सरकारनं केलं त्या सरकारला ओबीसी महाराष्ट्रातले समस्त जे ओबीसी आहेत त्यांचा दावा आहे की आम्हाला सगळ्या ओबीसींनी मतदान केलं, माझं तसं मत नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, ओबीसी समाजाला मतदान केलं नाही केलं हा पुढचा भाग, पण ओबीसी समाजाला फक्त 5 कोटी रुपये देण्याचं पाप हे सरकार करतंय. ओबीसी समाजाला महाराष्ट्रातल्या लहान लहान समाजाच्या जाती, छोट्या छोट्या जाती आहेत. आता एक तर आधी महामंडळ करू म्हणून सांगितलेलं होतं, ते फसवलं. त्या ओबीसी महामंडळाच्या अंतर्गत त्या जातीच्या कंपन्या करणार असं आता म्हणतायत. अध्यक्ष महोदय, ओबीसींची फसवणूक, घोर फसवणूक हे सरकार करतंय, याची चिंता देखील मी या निमित्ताने व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आपणही विरोधी पक्षात काम केलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी गाऱ्हाणं मांडता त्यावेळी त्या खात्याचे मंत्री बसले पाहिजेत की नाही? आता एकटे सावे साहेब सामाजिक न्यायाचे आहेत म्हणून मी ओबीसीचे, म्हणून मी ओबीसींची व्यथा मांडली. बाकी बांधकाम खात्याचे मंत्री नाही आहेत, कुठे आहेत?
आहेत ना, राज्यमंत्री आहेत.
बांधकाम आपल्याकडे आहे
हो हो, जयंतरावांचं लक्षात राहत नाही आजकाल.
नाही, ते अशा ठिकाणी जाऊन बसलेले आहेत की ती मंत्र्यांची जी रेषा आहे त्याच्या पलीकडे जाऊन बसलेले आहेत, पण हरकत नाही, ते आहेत. नगर विकास विभागावर बोलायचं आले बांधकाम मंत्री, माझा आवाज ऐकून लगेच आले, मी त्यांचं स्वागत करतो.
आले आले आले. हो, तुमचं त्यांच्यावरचं प्रेम त्यांना माहिती आहे.
आणि अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाचे मंत्री कुठे आहेत?
एवढे मंत्री आहेत ना.
सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत बसलेले, बिचारे इतके सिन्सिअर मंत्री महाराष्ट्रात दुसरा कुठला सापडणार नाही. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत आणि तुमचा हे MSRDC आहे, हजारो कोटीची टेंडर काढली जातात. मी मागच्या वेळी विधानसभेत म्हटलं, टेंडर काढायचं एस्टिमेट तुम्हीच करता, एस्टिमेट केल्यानंतर टेंडर कितीला जावं?
वडेट्टीवार द्यायचं आहे का? अमीन पटेल नाही, त्या लोकांनी अमीन पटेल सुचवलं. ठीक आहे.
38%, 37% हाय नाही. म्हणजे अध्यक्ष महोदय तुम्ही बसा, तुम्हाला कुठे साहेब हे ज्ञान महत्वाचं आहे. 35 ते 45% एवढ्या जास्त दराने निविदा गेल्या. मागच्या वेळी मी बोललो, आता मागच्या सरकारने Pune ring road, Virar Alibag multimodal corridor, Jalna Nanded expressway, Nagpur Chandrapur express, Bhandara Gondia expressway, Nagpur Gondia expressway अशा 6 एक्सप्रेसवेची घोषणा केली.
आणि अध्यक्ष महोदय, भूमी अधिग्रहण आणि केंद्र शासनाच्या इतर परवानग्या न घेता त्याची टेंडर निघाली. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायतीचाही ठराव लागतो ग्रामसभेचा आपल्याला, त्याची कुठल्याही गावाला <laughs> विचारलंच नाही यांनी, तुमच्या गावातनं रस्ता नेऊ का नको नेऊ. सार्वजनिक बांधकाम विभागाने 14 ऑक्टोबर 24 रोजी एक शासन निर्णय केला. जालना ते नांदेड या मार्गासाठी निविदा स्वीकृत देण्यासाठी 70% भूसंपादन असावं असं नमूद केलंय त्यात. पण अध्यक्ष महोदय, 52% मावेजा वाटप झाला. मावेजा दिल्याशिवाय ते पूर्ण धरत नाहीत. 52%वरच यांनी कामाला सुरुवात केली, निविदांना स्वीकृती देण्यात आली. एवढी काय घाई झालेली होती? लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी हा उद्योग जो झाला, एवढी काय घाई झालेली होती की जमीन अक्वायर करायच्या आधीच आपण अध्यक्ष महोदय 52% जमिनीचा मोबदला दिलेला असताना आपण कार्यारंभ सुरू केला. अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा यांचं वैशिष्ट्य असं आहे की या सगळ्या कंपन्यांनी सगळ्या म्हणजे काही कंपन्यांनी शासनाची रॉयल्टी बुडवून मोठ्या प्रमाणात गौण खनिजाचं उत्खनन केलेलं आहे. माझ्याकडे पुरावे आहेत. या शासनाच्या महसूल बुडवणाऱ्या कंपन्यांच्यावर कारवाई केली जावी. अध्यक्ष महोदय, मी एक तक्रार झालेली होती सातारा जिल्ह्यात. कलेक्टरने तपासायला व्यवस्था केली, तपासणी झाली, तहसीलदाराने दंड केला होता 105 कोटी रुपये. दुसऱ्या तहसीलदार त्याच्यावरच्या याने तो रद्द केला म्हणून तक्रार झाली. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी तपासलं, त्यांनी मला सांगितलं दूरध्वनीवर की बरोबर आहे तुमचं, त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू. त्यानंतर सातारा जिल्ह्यात अधिकारी बदलले, दुसरे आले. आता त्या प्लॉटच्या ऐवजी दुसऱ्या प्लॉटवर आम्ही उत्खनन केलेलं होतं, त्यात आम्ही केलंच नाही असं आता रेकॉर्ड केलेलं आहे. म्हणून त्याचा कुठलाही दंड लावायचा प्रश्न नाही. म्हणजे एवढा फ्रॉडपणा यापूर्वी महाराष्ट्राने कधी अनुभवलेला नाही. का पुरावे आहेत, मी तुम्हाला सांगतो. आणि साताऱ्यात जी व्यवस्था झालेली अध्यक्ष महोदय, जे उत्खनन केलं ते प्लॉट तिथं आहेत, मग ते उत्खनन कुणी केलं हे बघायची देखील काळजी हे महसूल विभागाची व्यवस्था करत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी उदाहरण देतो अध्यक्ष महोदय की किती आपण या ठिकाणी कर्ज उभा राहून हे रस्ते करतोय, पण अध्यक्ष महोदय किती कॉन्ट्रॅक्टरांचं उखळ पांढरं करायचं. मी एक उदाहरण देतो. नॅशनल ऑथॉरिटी ऑफ इंडियाने छत्रपती संभाजीनगरमध्ये सावताडा ते शिवपूर नॅशनल हायवे क्रमांक 561 मधील रस्त्याचे चौपदरीकरणाचे काम EPC tender नुकतेच काढले होते. टेंडर कॉस्ट 244 कोटी होती. BRN इन्फ्रास्ट्रक्चरला ते फक्त 138 कोटीने म्हणजे 43% बिलोने केंद्र सरकारचं काम देण्यात आलं. टेंडर एस्टिमेट कोण केलं? यांनीच केलं, आम्ही नाही केलेलं. त्यांनी एस्टिमेट केलं, टेंडर काढलं आणि टेंडरच्या वर 37% आहे.
35% आहे. आणि नितीन गडकरी बिचारे तिथं 43% मायनस ते टेंडर देऊन बसलेत, मोकळे झाले. त्यांनाही दुःख वाटेल एखाद्या वेळी हे बघून, हे कारभार बघून. 30% मायनस, 35% मायनस, आणि दुसऱ्या बाजूने 30 आणि 35% म्हणजे 70% फरक. साहेब एखाद्या आणि कम्पेअर केलेत मी, माझ्याकडे दोघांचं कम्पॅरिझनही आहे, काही फारसा फरक नाही कुठल्याही स्पेसिफिकेशन मध्ये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, रस्ते काढायचा आग्रह का आहे? रस्ते झाले पाहिजेत, लोकांनी किती आंदोलन केलं तर काय त्याचं मूळ ह्याच्यात आहे का, याचा विचार करणं अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. आज अध्यक्ष महोदय एक रस्ते विकास महामंडळात एक चीफ फायनान्स ऑफिसर आहेत मच्छा नावाचे. तुम्ही तुमचा ते खातं नसलं तरी तुम्ही चौकशी करा, हा मच्छा तिथं किती वर्ष बसलेला आहे, रिटायर होऊन रिटायर होऊन रिटायर होऊन तिथेच आहे. मच्छा चीफ फायनान्स ऑफिसर आहे. हा, म्हणजे एक कनिष्ठ अधिकारी, त्याचं ते डेझिग्नेशनही नाही आहे, तो खालच्या दर्जात खालच्या पदावरचा अधिकारी आहे, त्याला अतिरिक्त कार्यभार देऊन कारभार हाकला जातोय अनेक वर्ष. आणि कनिष्ठ अधिकारी असताना अध्यक्ष महोदय त्याला एवढी कामाची जबाबदारी देणं हे त्याच्यावरही अन्यायकारक आहे. तर त्याचं जरा काहीतरी विचार सरकारने केला तर जरा बरं होईल. आणि तुम्ही PWDचे मंत्री असल्यामुळं तुमच्या खात्यात जे जे होतं ते उपांग आहे, ते जे आहे ना ते उपांग आहे, तुमच्या अंडरच आहे. त्यामुळे तुम्ही ठामपणाने याच्यावर निर्णय घ्याल अशी अपेक्षा आहे. आधी शेवटचा अर्धाच शेवटचा हा फार किरकोळ मुद्दा आहे, आपण ऐकला तर बरं होईल. महाराष्ट्रातल्या ठेकेदारांची देयकं न मिळाल्याबाबत व त्यामुळे होणाऱ्या अडचणीबाबत एक निवेदन माझ्याकडे आलेलं आहे. त्यामुळं Maharashtra state hotmix road contractor association वगैरे अशा संस्था आहेत. अध्यक्ष महोदय, कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवेंद्र बाबा सन्माननीय मंत्री महोदय यांनी अर्थमंत्र्यांशी भांडून काहीही झालं तरी महाराष्ट्रातल्या पेंडिंग असणाऱ्या सगळ्या बिलांची पेमेंट करा, नाहीतर सुशिक्षित बेकार तरुणांच्यावर वेगळे वातावरण तयार होईल. आणि तुम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातारच्या गादीचे वारसदार आहात असं आम्ही समजतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने हा निर्णय करत असताना, नाही संपत आला, शेवटचाच अर्धाच शेवटचाच मुद्दा आहे साहेब.
चला, धन्यवाद. सुनील प्रभू,
माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी करावं.
तिसरा शेवटचा आहे. तुम्ही भांडायची सल्ला देऊ नका.
आणि शेवटचा मुद्दा, त्यांचा विषय निघाला
तुम्ही अर्थमंत्र्यांची भांडायची सल्ला देऊ नका.
नाही, मी मागे घेतो, भांडू नका, गोड बोला.
मुद्दे दोन आणखीन वाढवा.
मी
सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंतराव पाटील, आम्ही समजतो नाही, ते वारसदार आहेतच, ही फक्त सुधारणा आहे.
हा,
काय उदयनराजे चिडू नयेत माझ्यावर म्हणून मी जास्त बोललो नाही, पण आमच्यासाठी तेच आहेत.
चला
बस जाऊ दे, तो भाग नाही. आता त्यांच्या पूर्वजाचं एक काम नाईक साहेब सांगतो.
चला चला, सुनील प्रभू, जयंतराव वळता करा.
छत्रपती शहाजी राजे, छत्रपती शहाजी राजेंचे शिमोग्याहून 1 तासावर होजीगिरी इथं, जिल्हा दावणगिरी इथं 23 जानेवारी 1664 साली घोड्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला. त्या ठिकाणी अतिशय साधी समाधी आहे. माझी सरकारला विनंती आहे की छत्रपती शहाजी राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील यांची शिमोग्याच्या जवळ जी होजीगिरी दावणगिरीचा जिल्ह्यातलं जागा आहे त्या ठिकाणी सरकारने बाकीचं काही करा, पण ही छत्रपती शहाजी राजेंची जी शौरत्व
होतं शहाजीराजांचं ते सांगून मी वेळ देणार, ते देणार नाहीत वेळ म्हणून मी जास्त बोलत नाही. पण या समाधीसाठी देखील आपण बांधकाम मंत्री म्हणून लक्ष घाला आणि हा एक अतिशय चांगली समाधी त्या ठिकाणी बांधा.
धन्यवाद. सुनील प्रभू.
धन्यवाद.
या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.